नमस्कार, Acharya Agro services चॅनलमध्ये शेतकरी बंधूंनो तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज हा पाठीमागचा जो प्लॉट बघत आहे, 48 गुंठ्याचा प्लॉट, 110 टन प्लॉटमध्ये उत्पादन पडलेलं आहे. या प्लॉटचं खोडवा नियोजन आजचा सगळ्यात मोठा विषय, खोडवा नियोजन. व्हिडिओ स्किप करू नका, खोडवा नियोजनबद्दल परिपूर्ण माहिती देतो. जे आत्ता तुम्ही जे बघायला लागलाय, ह्या प्लॉटचे जे बुडकं मारल्यात ते बुडकं एकदम जबरदस्त आणि क्वालिटीनं धार कुदळीनं बुडकं मारलेले आहेत. जमिनीलगत बुडकं मारल्यामुळं जी हे कोंब असतात हे ठोसर आणि चांगल्या पद्धतीनं येतात आणि जे खालचा डोळा जो आहे, म्हणजे मातीमध्ये मुजलेला जो डोळा आपण भरणी केल्यानंतर तो डोळा एक नंबर आणि चांगल्या क्वालिटीचा डोळा उगवून येतो. याच्यामुळं फायदा काय होतो की पुढं जाऊन तो मरत नाही आणि शेवटपर्यंत डोळा टिकून राहतो. त्याच्यामुळं धारकुदळीनंच बुडकं सरासरी मारलेले फायदेशीर ठरतात. दुसरा जो विषय आहे यामध्ये रासायनिक फर्टिलायझरचा जो पहिला जो विषय आहे तो आत्ता बरोबर पाणी पाजताना, पाणी पाजण्याच्या अगोदर यामध्ये 10-26-26 एकरी 2 पोती, दुय्यम 1 पोतं, मायक्रोन्यूट्रन्स 10 किलोची बॅग हे रासायनिक फर्टिलायझरचा डोस पडणार आहे. आणि हा डोस पडून याच्यामध्ये बगला बिन मारता, बगला न मारता या प्लॉटची डेव्हलपमेंट पुढची प्रोसिजर चालू होईल. या प्लॉटचं जे पुढचं रोटेशन आहे ते पुढल्या ब्लॉकमध्ये मी सांगत जाईन आणि त्याच पद्धतीनं प्लॉटची डेव्हलपमेंट राहील. आत्ता जे तुम्ही तुमच्या डोळ्याखाली जो प्लॉट घालत आहे या पद्धतीचा प्लॉट बघा आणि पुढच्या ब्लॉकमध्ये तुम्हाला या प्लॉटची अजून पुढची माहिती जी आहे ती प्रत्येक ब्लॉकमध्ये थोडं थोडं सांगत जाईन. खोडवा नियोजन करत असताना आपल्याला जे बारीक सारीक ज्या गोष्टी लागतात त्या पद्धतीनं तुम्हाला सगळी डेव्हलपमेंट मिळेल. नमस्कार.